नमस्कार, मी गणेश आपले स्वागत करतो शिक्षा पुस्तक या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपल्याला आम्ही दिलेली माहिती आवडत असेल तर आपण हे चॅनल कृपया सबस्क्राईब करावे व बेल आयकॉनवर क्लिक जरूर करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तसेच आमच्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्या तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
हॅलो, नमस्कार. आज आपण बघूयात मायक्रोसॉफ्ट ऑफिस वर्डचा उपयोग करून नोटबुकवर पुस्तकावर लावता येण्याजोगे स्टिकर कसे बनवायचे. सर्वात आधी आपल्या कॉम्प्युटरमधील मायक्रोसॉफ्ट ऑफिस वर्ड हे सॉफ्टवेअर ओपन करून घेऊया. आता नवीन डॉक्युमेंट ओपन करूया. सर्वात आधी पेज सेटिंगमध्ये A4 size आणि त्याची मार्जिन नॅरो सेट करून घेऊया. त्यानंतर इन्सर्टमध्ये जाऊन शेप हा ऑप्शन वापरून एक रेक्टँगल शेप तयार करून घेऊया. आता साईज हा पर्याय वापरून रेक्टँगल शेपची साईज, हाईट 2 इंच आणि विड्थ 3.60 इंच करून घेऊया. आपल्या रेक्टँगलचा कलर आपल्याला मनाप्रमाणे कुठलाही एक निवडता येतो, त्याप्रमाणे त्याला एक कलर देऊया. आता इन्सर्ट टॅबचा वापर करून आपल्या शेपमध्ये एक टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करूया. या टेक्स्ट बॉक्समध्ये आपल्या लेबलला आवश्यक असणारी सर्व माहिती टाईप करून घेऊया, जसे name, subject, roll number, class, school. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व माहिती व्यवस्थित टाईप करून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्या लेबलला आवश्यक असणारे कार्टून इमेज इंटरनेटवरून डाउनलोड करून घेऊया. कार्टून डाउनलोड करण्यासाठी आपण blackbox.ai या वेबसाईटचा वापर करून आपल्याला आवश्यक असणारे कार्टून्स डाउनलोड करून घेऊया. डाउनलोड केलेले कार्टूनचे पिक्चर इन्सर्ट टॅब, इन्सर्ट पिक्चरच्या मदतीने आपल्या डॉक्युमेंटमध्ये इन्सर्ट करून घेऊया. तसेच Wrap Text in front of text हा ऑप्शन सेट करूया आणि Remove Background, Mark Area to Keep च्या साहाय्याने नको असलेले बॅकग्राऊंड रिमूव्ह करूया. आता कार्टूनचे पिक्चर आपल्या शेपमध्ये व्यवस्थित सेट करून घेऊयात. आता आणखी दुसरे स्टिकर बनवण्यासाठी होम टॅबवर क्लिक करा आणि एडिटिंग वर क्लिक करून सिलेक्ट ऑब्जेक्ट हा पर्याय निवडायचा आणि बनवलेले स्टिकर माऊसच्या साहाय्याने सिलेक्ट करायचे आहे. तसेच कीबोर्डवरील Ctrl D हे बटन प्रेस करून डुप्लिकेट स्टिकर बनवून घेता येते. आता बनवलेले स्टिकर आधी बनवलेल्या स्टिकरच्या शेजारी ठेवायचे आहे आणि अशाच पद्धतीने आणखी स्टिकर तयार करण्यासाठी Ctrl D press करायचे आणि आपल्या पेजवरती स्टिकर व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. शेप फॉर्मॅट, इन्सर्ट शेप आणि चेंज शेपच्या मदतीने प्रत्येक स्टिकरमध्ये आवश्यकतेनुसार टेक्स्ट बॉक्सचा शेप चेंज करून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार प्रत्येक शेपचा कलर शेप स्टाईलमधून चेंज करून घ्या.
त्यानंतर प्रत्येक लेबलमध्ये आवश्यकतेनुसार इमेज सिलेक्ट करून पिक्चर फॉर्मॅटच्या मदतीने किंवा माऊसचे राईट क्लिक करून चेंज इमेज या ऑप्शनचा उपयोग करून लेबलमधील इमेज बदलता येते. अशा प्रकारे आपण स्वतः नोटबुक, पुस्तके इत्यादीसाठी लागणारे स्टिकर आपल्या मनाप्रमाणे तयार करू शकता व ते सेव्ह करून प्रिंट करू शकता. धन्यवाद.